स्कूलबसच्या चालकाने मागितली शाळकरी मुलाच्या आईकडे खंडणी, धक्कादायक पण थरारक घटना, पोलिसांनी केली आरोपीला अटक. आई तुझा मुलगा माझ्याकडे आहे, चार लाख घेऊन ये असा मेसेज मिळताच आईच्या पायाखालची जमीनच सरकली. पण खरी गोष्ट ऐकून तुम्ही थक्क व्हाल. अपहरणाची धमकी देणारा दुसरा कोणी नसून तिच्या मुलाचाच स्कूल बस चालक निघाला. काशीमीरा पोलिसांनी फक्त चोवीस तासात या प्रकरणाचा थरारक उलगडा केला. आरोपीचे नाव सदानंद बाबूराव पत्री असून त्याने दुसऱ्याच्या सिम कार्ड वापरून मुलाच्या आईकडून चार लाख रुपयाची खंडणी मागितली होती. मुलाचा फोटो आधीच त्याने शाळेच्या निमित्ताने घेतला होता आणि त्याचाच वापर करून बनावट अपहरणाचा खेळ रचला. घाबरलेल्या आईने तात्काळ काशीमीरा पोलिसांकडे तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी तांत्रिक तपासातून आरोपीला गाठले. कसून चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे आईचा मुलगा सुरक्षित राहिला आणि चालकाचा खंडणी खेळ चोवीस तासात खल्लास. कथानकासारखी खरी घटना ठरली, पण यावेळीच नायक ठरले Kashimira police. Bureau report, Sindhuprabhat, Mira Bhayandar.
Kashimira police स्टेशनने एक खंडणीचा गुन्हा चोवीस तासामध्ये उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये घटना अशी घडली होती की चोवीस तारखेला एका नववी इयत्तामध्ये जाणाऱ्या मुलाच्या आईला एका एका अनोळखी व्यक्तीकडून मेसेज आला की तुमच्या मुलाच्या जीवाला धोका आहे आणि जर तो धोका टाळायचा असेल तर त्यांना चार लाख रुपयाची खंडणी द्यावी लागेल. त्यानंतर ती महिला त्याच्या मुला त्यांच्या मुलाला घेऊन काशीमीरा police स्टेशनमध्ये आली. काशीमीरा police स्टेशनने लगेच त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून डिटेक्शनची टीम रवाना केली आणि ज्या मोबाईलवरून ज्या नंबरवरून आम्हाला मेसेज आले होते त्या व्यक्तीला आम्ही police स्टेशनमध्ये घेऊन आलो. त्याला विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर सुरुवातीला आम्हाला त्याच्याकडून काही उपयुक्त माहिती भेटली नाही, परंतु तेव्हा त्यांनी एक घटना सांगितली की काही दिवसापूर्वी तो एका मोबाईल रिपेअर शॉपमध्ये गेला होता आणि तेव्हा तिथले मोबाईल रिपेअर शॉपचा जो मालक होता त्यांनी सांगितलं की सांगितलं होतं की तुमचा जो मोबाईल आहे तो नंबर आहे तो चालत नाही आहे. आणि त्यानंतर त्यांनी त्याच्याकडे बंद असलेला नंबर त्या व्यक्तीला देऊ केला आणि त्याचा चालू असलेला नंबर स्वतःकडे ठेवून घेतला आणि त्याच सेम नंबरचा उपयोग हा खंडणी मागण्यासाठी तो व्यक्ती करत होता. त्यानंतर आम्ही त्या जेव्हा त्या व्यक्तीला आम्ही मोबाईल रिपेअर शॉपचा जो मालक आहे त्याला आम्ही police स्टेशनला घेऊन आलो तेव्हा आम्हाला एक शॉकिंग बातमी कळाली की तो दुसरा तिसरा कोणी नसून तो हा व्यक्ती तो बसचा ज्या बसमधून हा मुलगा शाळेला जायचा त्या बसचा तो चालक आणि मालक होता. आणि त्याच्याकडे जे मुलाची आई आहे त्यांनी काही दिवसापूर्वी त्या बस चालकाला हा जो मुलाचा फोटो आहे तो ओळख पटवण्यासाठी पाठवलेला होता आणि सेम फोटोचा त्यांनी वापर करून खंडणीची मागणी केली होती. आणि ह्या सर्व जो ऑफेन्स आहे तो त्या आरोपींनी ॲक्सेप्ट केलेला आहे.
सर, त्या आरोपीचं नाव काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे आणि तो कुठला राहणार आहे?
ओके, त्या ह्या चालकाचं नाव आहे सदानंद पत्री. हा इथला तो मूळचा सोलापूरचा आहे, पण सध्या तो मीरा भाईंदरमध्ये राहत आहे आणि त्याचा व्यवसाय जो आहे त्याच्याकडे तीन बसेस आहेत आणि त्या बसेस तो स्कूलचे विद्यार्थी ने आण करण्यासाठी वापर करतो.
ज्या गाडीचा जो वापर करत होता ती शाळेची गाडी होती की त्याची प्रायव्हेट होती?
त्याची ती प्रायव्हेट गाडी होती आणि त्या प्रायव्हेट गाडीचा उपयोग तो शाळेचे मुले ने आण करण्यासाठी करत होता.
सर, मीरा भाईंदरमध्ये अशा ज्या प्रायव्हेट शाळा आहेत किंवा शाळेच्या ज्या स्कूल बस आहेत त्यामध्ये मुलांना कोंबून घेऊन जालं जा घेऊन गेलं जातंय आणि तरी सुद्धा त्याच्यावरती कोणतीही अजूनपर्यंत कारवाई करत नाही. त्याच्यामुळेच हे सगळे प्रकार घडत आहेत. या अगोदर सुद्धा अनेक घटना ह्या मीरा भाईंदरमध्ये घडत आहेत. या संदर्भात तुम्ही काय सांगाल आणि शाळेच्या प्रशासनाला तुम्ही काय आव्हान कराल?
नाही, तर शाळेच्या प्रशासनामध्ये जेव्हाही तुम्ही एखादी स्कूल बस हे विद्यार्थी ने आण करण्यासाठी वापरता तेव्हा त्याच्यावरती जो चालक असेल त्याचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन पोलिसांकडून कर करून घेणं हे महत्त्वाचं असेल. आणि असे जे बस चालक असतील जे त्यांच्या कपॅसिटीपेक्षा जास्त मुलं त्याच्यामध्ये घेऊन जात असतील तर त्याच्यावरती आम्ही आर टी ओ आणि police मिळून आम्ही त्यांच्यावरती कारवाई ह्यापुढे करणार आहोत.
सर, याची काय पार्श्वभूमी आहे आणि त्यांनी जी खंडणी मागली या अगोदर त्यांनी काय अशा घटना केलेल्या आहेत का ही पहिलीच घटना आहे?
नाही, हे त्याच्या ह्याचा जो आरोपी आहे त्याचं प्रिव्हियस रेकॉर्ड जे आहे ते ह्याच्यावरती कोणतेही गुन्हे दाखल नाहीत, पण अशी सेम घटना त्यांनी त्याच शाळेमध्ये शिकणाऱ्या दोन ते तीन विद्यार्थ्यांच्या पालकांबरोबर केलेले आहे आणि तेही लोक आता हे गुन्हा दाखल झाल्यानंतर समोर आलेले आहेत.
म्हणजे ते घाबरून तुमच्याकडे गुन्हा दाखल त्यांनी केलेला नाही किंवा तक्रार केली नव्हती असंच म्हणतात.
Yes yes yes.